नमस्कार मैत्रिणींनो, सर्व आशाताईचे माझ्या यूट्यूब चॅनल Kalpana Vlogsमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज मैत्रिणींनो खास तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तुमच्या काही प्रश्नाचे उत्तर मी आज देणार आहे या व्हिडिओमध्ये. तर बऱ्याच अशा आपल्या आशा आहेत की ज्या नवीन आहेत, त्यांना मोबदला कमी मिळालेला आहे किंवा मिळायचा आहे, कोणाचं ट्रेनिंग व्हायचं आहे, त्यांना बरेच प्रश्न पडलेले आहे की आमचा मोबदला कधीपासून मिळणार, किती मिळणार. तर त्यांचे जे काही प्रश्न आहेत त्यांचे मी आज उत्तरं घेऊन आलेली आहे आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी. तर तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, जेणेकरून आपल्या ज्या मैत्रिणी आहे आशाताई त्यांच्यापर्यंत या व्हिडिओ गेला पाहिजे, या व्हिडिओची लिंक गेली पाहिजे. आणि आपले या चॅनलवर असे बरेच व्हिडिओ आहेत जे आशांसाठी खूप उपयुक्त आहेत, जसे की किशोरी सभा कशी घ्यायची, किशोरींना कोणते समुपदेशन करायचे, कोणती माहिती द्यायची, माता सभा आहे, आपल्या गरोदर माता आहे, स्तनदा माता आहे, त्यांना कोणती माहिती द्यायची, आणि आपले जे आजार आहे असांसर्गिक वेगवेगळे जे आजार आहे त्यांचे कसे समुपदेशन करायचे, त्याची कशी माहिती द्यायची, अशा ज्या बऱ्याच काही गोष्टी आहेत ज्या आशासाठी अतिशय उपयुक्त आहे. तर या सर्व माहिती जी आहे या चॅनलवर आपल्या आशाताईसाठी मिळणार आहे. त्याच्यामुळे या व्हिडिओची लिंक जी आहे ते सर्व आशाताईंना आपल्या पोचवा आणि त्यांच्यापर्यंत आपले व्हिडिओ गेले पाहिजे, त्यांना ही माहिती मिळाली पाहिजे. तर आपला खूप वेळ न घेता आपल्या व्हिडिओला मी सुरुवात करत आहे. तर काय आहे आजच्या व्हिडिओमध्ये आणि काय काय आहे आपल्या आशांचे प्रश्न. तर एक आशाताईची कमेंट्स होती की त्या ऑक्टोंबरमध्ये जॉईन झाल्या आणि त्यांचं नोव्हेंबरमध्ये ट्रेनिंग झालं, तर त्यांना कधीपासून मोबदला मिळणार. तर आशाताई, तुम्ही ऑक्टोंबरमध्ये जॉईन झाल्या आणि नोव्हेंबरमध्ये तुमचं ट्रेनिंग झालं, तर आपलं ट्रेनिंग जेव्हापासून सुरू होते, ट्रेनिंग झाल्यानंतरच आपल्याला मोबदला मिळत असतो. तुमचं जरी ऑक्टोंबरमध्ये जॉईनिंग झाल्या तुम्ही तरी तुम्हाला ऑक्टोंबरचा मोबदला मिळणार नाही, कारण जेव्हा आपलं इंडक्शनचं ट्रेनिंग होते आपल्याला माहिती होते एक आशा म्हणून त्या ट्रेनिंगमध्ये माहिती दिली जाते की एक आशा म्हणून तुम्ही काय काय काम केलं पाहिजे, तुमची जबाबदारी काय आहे, तुमच्या भूमिका काय आहे, तुम्ही गावात गृहभेटी करताना काय काय माहिती घेतली पाहिजे, तुम्ही कोणाच्या घरी गेले पाहिजे, हे सगळं आहे त्या ट्रेनिंगमध्ये आपल्याला शिकवलं जातं. आणि त्यानंतर मग एक आशा म्हणून आपली काय जबाबदारी आहे, आपण कसं वागायला पाहिजे, आपला गावामध्ये गेल्यानंतर आपली जे वागणूक आहे ते कशी असली पाहिजे, ह्या सगळ्या या गोष्टी आहे बारीक सारीक सगळ्या आपल्याला त्या ट्रेनिंगमध्ये दिल्या जातात. कारण जे काही माता आहे, गरोदर माता आहे, स्तनदा माता आहे, छोटे बच्चू आहे, त्यांचं लसीकरण आहे, याबद्दल आपल्याला जे पुरेपूर माहिती आहे ती ट्रेनिंगमध्येच मिळते आणि ती माहिती मिळाल्यानंतरच आपण एक आशा म्हणून काम करायला परिपूर्ण होतो. त्याच्यामुळेच मग हे जे पैसे आहेत ते आपल्याला ट्रेनिंग झाल्यानंतरच मिळतात. त्यानंतर एका ताईची कमेंट्स होती की मी 6 डिसेंबरला लागली आहे आणि माझं ट्रेनिंग झालं आहे 14पर्यंत, तर 14पर्यंत ट्रेनिंग झाल्यानंतर ताई, जर तुम्ही त्याच महिन्यामध्ये 14 तारखेनंतर तुमची आरोग्यसभा, तुमची VHNE सभा, तुमची VHNE जी दिवस जो आहे तो जर झाला असेल आणि तुमचे जे बाकीचे जे कामं आहे, HBYCची भेट आहे आणि लसीकरण, ह्या जर गोष्टी तुम्ही केल्या असेल तर तुम्हाला त्या महिन्याचा मोबदला निश्चितच मिळणार आहे. कारण की आपण त्या महिन्यामध्ये 14पर्यंत जर तुमचं ट्रेनिंग झालं आहे तर त्या महिन्यामध्ये तुम्ही आरोग्यसभा घेऊ शकता, तुम्ही किशोरी सभा आहे, माता सभा आहे आणि तुमच्या ज्या भेटी आहे त्या तुम्ही देण्यास सक्षम आहे. त्याच्यामुळे तुम्हाला नक्कीच त्या महिन्यातला मोबदला मिळणार आहे. त्याच्यानंतर एक कमेंट्स अशी होती की गटप्रवर्तक म्हणजे काय? तर ताई आहे, दादा आहे, मला माहीत नाही, जे कोणी असणार त्यांच्यासाठी की गटप्रवर्तक म्हणजे ते त्यांना सुपरवायझरचंच काम असते. जेवढ्या आशा आहेत त्या आशाप्रमाणे एक गटप्रवर्तक असते की म्हणजे जास्त जर एका PSC 30-40 आशा असेल तर त्यांच्या मागे 2 गटप्रवर्तक. तर या गटप्रवर्तकांचं काम असं आहे की ज्या आशा आहे त्यांचे जे कामं आहे, त्यांचे वाउचर मीटिंग, त्यांची सभा घेणे, त्यांची क्षेत्रीय सभा घेणे, त्यांची त्रैमासिक सभा घेणे, त्यांची मासिक मीटिंग घेणे, त्यांच्या आरोग्य समुपदेशन दिनाला हजर राहणे, त्यांना मार्गदर्शन करणे, त्यांच्यासोबत गावामध्ये ज्या काही माता आहे त्यांना मार्गदर्शन करणे, भेटी देणे आणि त्यांचे जे काम आहे पूर्ण महिनाभर जे आशा करते त्यांचे वाउचर जे आहे ते मासिक सभेमध्ये घेणे आणि ते वाउचर तयार करून त्याचं रिपोर्टिंग वरच्या लेवलला करणे, त्यांचे पगार जमा करणे, पगार जमा करणे नाही, त्यांची पेमेंट शीट तयार करून ऑफिसला पोहोचवणे आणि दर महिन्याला त्यांना दौरे असतात 20 ते 25 दिवस. तर आशाला त्या प्रत्येक महिन्याला भेटी देतात, त्यांच्या गावात जाऊन, त्यांच्या घरी जाऊन त्यांचा रेकॉर्ड पाहणे, त्यांचं रेकॉर्ड व्यवस्थित आहे की नाही ते त्यांना मदत करणे, ते पूर्ण करण्यासाठी ह्या सगळे कामं जे आहे आशा गटप्रवर्तक करत असतात. आणि जे ऑनलाईन कामं आहे, जसं की टीमबेसचं आहे ऑनलाईन काम, हे जे कामं आहे ते गटप्रवर्तक ह्या करत असतात. तर त्यांचं जे काम आहे ते एक प्रकारचं सुपरविजनचंच काम आहे. ज्या आशा आहे त्यांना त्या सुपरवायझरच आहे. आणि त्याच्यानंतर एका ताईची कमेंट्स अशी होती की आमचे जे पैसे आहेत ते आम्हाला मिळाले नाही, खाल्ल्या गेले. तर आशा ताईंनो, माझ्या माहितीप्रमाणे तरी आहे की कोणत्याच आशाचे आमच्या तरी जिल्ह्यामध्ये पैसे खाल्ले गेलेले नाही. जे वाढ मिळाली आहे की दिवाळीमध्ये जे वाढ मिळाली सर्वांना, तर त्यामध्ये ज्या जुन्या आशा आहेत त्यांना जास्त पैसे मिळाले आणि ज्या नवीन आहेत त्यांना कमी मिळाले. याचं कारण की त्यांचं ट्रेनिंग झालेलं नव्हतं, त्याच्यामुळे त्यांना ते पैसे मिळाले नाही. पण बऱ्याच अशा नवीन आशांना असं वाटलं की आमचे पैसे मिळाले नाही, आमचे पैसे खाल्ले गेले. पण असं नाही आहे. ते तुमचं ज्या महिन्यामध्ये ट्रेनिंग होणार त्या महिन्यापासूनच तुम्हाला पैसे दिल्या जातील. तर असा गैरसमज करून घेऊ नका. आमच्या तरी जिल्ह्यामध्ये ही गोष्ट झालेली नाही आहे. ज्या आशांचं ज्या महिन्यापासून ट्रेनिंग झालं त्याच महिन्यापासून त्यांना पेमेंट मिळालेला आहे, वाढीव पण मिळालेला आहे आणि जो आपला मासिक मोबदला असतो केंद्र शासनाचा तो पण मिळाला आहे, राज्य शासनाचा आहे तो पण मिळालेला आहे. तर अशा प्रकारे हे जे पैसे आहे हे त्यांना मिळालेले आहे. तुम्हाला असं वाटते की तुमचे पैसे खाल्ले गेले किंवा तुम्हाला मिळाले नाही, तर तुम्ही तुमच्या डिपार्टमेंटमध्ये जाऊन चौकशी करा की पैसे कशाचे कापले गेले आहे, का मिळाले नाही. तर आपला हा जो व्हिडिओ आहे आपल्या बऱ्याच आशाताईसाठी मदत होणार आहे आणि आपल्या या चॅनलवर असेच आशाताईंसाठी व्हिडिओ येणार आहे ज्याच्यामध्ये खूप सारी माहिती असणार आहे आपल्या आशाताईंसाठी काम करण्यासाठी, गृहभेटी करण्यासाठी. आपल्या माता सभा आहे, किशोरी सभा आहे, स्तनदा मातांच्या भेटी आहे, HBYC भेट आहे, HBNC भेट आहे. यामध्ये ज्या आपण मार्गदर्शन करतो, समुपदेशन करतो, याविषयी परिपूर्ण माहिती आपल्याला या चॅनलवर मिळणार आहे. तर चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि आपल्या ज्या अशा मैत्रिणी आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोचवा. त्यांनासुद्धा या चॅनलची माहिती द्या आणि त्यांनासुद्धा चॅनलला सबस्क्राईब करायला लावा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या कमेंट्स करायला विसरू नका. तर परत आपण भेटू अशाच आपल्या ज्या काही आरोग्याच्या माहिती आहे, आपल्या आशांची माहिती आहे, आपल्या योजना आहे त्याच्यासोबत. तोपर्यंत सर्व आशाताईंना माझा नमस्कार.